नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजचा शेड्यूल असा आहे की आज मी जात आहे यूट्यूबचं लाईव्ह स्ट्रीमिंग करण्यासाठी. तर मी कसा लाईव्ह स्ट्रीमिंग करतो ते तुम्ही बघा, माझं काम बघा आणि असाच तुमचा सपोर्ट माझ्यावर राहू दे. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून तुमचा अभिप्राय नक्की कळवा. धन्यवाद. तर आता मी लोकेशनच्या इथे पोहोचलेलो आहे आणि हा जो इव्हेंट आहे तो सलग दोन दिवस असणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ बघत राहा. आता मी जात आहे आतमध्ये, बघतो कुठे मॅच चालू आहे ते. इथेच वर टर्फ आहे आणि त्या टर्फमध्ये आमची मॅच असणार आहे. तर आता इथे सेटअप रेडी झालेला आहे आणि थोड्याच वेळामध्ये मॅच सुरू होणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा मित्रांनो. हे बघा, सर्व जी पिच आहे ती साफ करण्यात येत आहे, तयारी सुरू आहे इकडे.
Amavi Premier League,
आणि आपल्या लीगचं नाव आहे अमावी Premier league.
Amavi Premier League.
हे बघा, इकडे टेबल बिबल सर्व आणतायत, तयारी सुरू आहे. थोड्याच वेळात match सुरू होईल.
Hello Ashish, बोल ना.
हे आमचे वैभव दादा आहेत, जो आमचा लाईव्ह स्ट्रीमिंगचा जो सेटअप आहे त्याचे ओनर.
समोर लागेल हा, समोर पडदा लागतो. हा चालेल.
आता ते जे काही गोष्टी आहेत त्याचे अरेंजमेंट करतात. तर मित्रांनो, लाईव्हसाठी जे मोबाईल लागतं स्कोरिंग करण्यासाठी तो आम्ही घरीच विसरलो होतो. तर पटापट मी घरी आलो आणि हा मोबाईल आता घेऊन चाललो लोकेशनकडे.
चारों गर्ल्स के कैप्टन वाइस कैप्टन रेडी रहिए। अमावी रॉयल्स के कैप्टन आइए। Amavi Indians ladies, Amavi Indians captain vice captain ready रहिए।
तालियां बजाइए, तालियां बजाइए सभी लोग लेडीज कैप्टन के लिए हमारे। Right handers captain, vice captain ready रहिए।
रङ्गे दुषोवागुसनो विवदे महिदेव इदं जदायु शतमिन्दुहरदौ रङ्गिदेवाजराय जग्राजरदन्दनो नाम पुत्राशो चत्रपितरौ भवन्ति मानो मद्यारीरिषदायु गन्धो अदितिर्योरदितिरन्तरिक्षमदितिर्माता स पिता स पुत्राः विश्वे देवा अदिति पञ्चजनम् अदिति जनिध्वं शान्तिर्शान्तिर्शान्तिर्शान्तिर्भवतु इति श्रीकर्मणाभवान शङ्करदेवताभ्यो नमो नमः। सुमुखो एकदन्तश्च कपिलो गजकर्णक लम्बोदरश्च विघ्नविघ्ननाथो विनायक धूम्रकेतुर्गणाध्यक्षो बालचन्द्रो गजानन द्वादशैतानि नामानि अपरे शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा सङ्ग्रामे सङ्कटैश्चैव विघ्नस्य न जायते। शुक्लाम्बरं धरमदेवं सजीवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्ते अभीष्टार्थसिद्ध्यर्थं पूजयेतो सुरासरे सर्वविघ्नो तस्मै गणाधिपते नमः। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरे नारायणे नमोऽस्तुते। सर्वदा सर्वकार्येषु नास्ति मङ्गलम् ईशानहृदयस्थो भगवान् मङ्गलाय तनोहरि। तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं देव बलं तदेव लक्ष्मीपते दृग्वयं स्मरामि। लाभसतेषां जयसेषां कुतस्तेषां पराजय।
तीन ओवर को तीन ओवर में डालने वाला वो आशीष तिवारी है।
हमारी नाइट राइडर्स के प्लेयर जहां भी हो, लाइव देख रहे हो, तुरंत आओ। Boys team, boys team player जहां भी हो, इधर आओ।
मित्रांनो, आजचा Vlog इथेच संपत आहे.
ग्रेट ग्रेट मोमेंट होने वाला था अभी।
तर असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नया बैट्समैन है वेदांत,
धन्यवाद.
आउट.